नमस्कार, मी प्रेरणा नाईक, PM news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात PM news. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित आपल्या तालुक्याचे लाडके नेते आमदार दिलीपरावजी सोपल साहेब, आपले खासदार ओमदादा निंबाळकर, आजच्या सभेचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र बाळासाहेब आडके, या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले सुधीरभाऊ सोपल, ज्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडले ते उस्मानभाई, वाहिदभाई पाशा, माजी नगरसेवक हरिभाऊ कोळेकर, माजी नगरसेवक शशिकांत वायकुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम सावळे, त्यांचे अध्यक्ष बापूसाहेब चोबे, माजी नगराध्यक्ष गणेश नाना नान्नजकर, माजी नगरसेवक नागजीभाऊ नान्नजकर, माजी नगराध्यक्षा मंगलताई शेळवणे, आमचे सहकारी लखन राजपूत, किरण देशमुख, माजी नगराध्यक्ष दगडू नाना मांगडे, व्यासपीठावर उपस्थित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निर्मला बारबोले आणि त्यांच्याबरोबर प्रत्येक प्रभागातून उभे असलेले सर्व उमेदवार, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, तरुण मित्र, पत्रकार बांधव, आज या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं पहिलीच आपली जाहीर सभा होते आणि गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रभागामध्ये आपण फिरतोय. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं मतदारांच्या समोर जातोय. मला या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाच्या अनुभवातनं सोपल साहेबांच्या पहिली निवडणूक 85 साली झालेली आहे. त्यावेळेस युवक काँग्रेसचा एक सहकारी म्हणून माझी कामाची सुरुवात झालेली आणि ते 85 ते आज 2025 अनेक निवडणुका झाल्या, पण निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या समोर आपण जातोय. समोर जात असताना लोकांचा चेहरा आपल्याला सांगतो की हा माणूस काय करणार आहे. ज्या पद्धतीनं लोकसभेला या तालुक्यातल्या शहरातल्या लोकांनी साथ दिली, विधानसभेला साथ दिली, त्याच्याही पुढे जाऊन लोक उत्स्फूर्तपणानं विरोधकांच्या चारी मुंद्या चीत करण्यासाठी तयार झालेले. आता ही बार्शी नगरपालिका आपली महाराष्ट्रातली एक नावाजलेली नगरपालिका. अनेक वर्ष त्या ठिकाणी आदरणीय प्रभाताई झाडबुके यांनी काम केलं नगराध्यक्ष म्हणून. महाराष्ट्रातल्या ज्या काही बोटावर मोजता येण्यासारख्या नगरपालिका होत्या त्यातली एक ही आपली बार्शी नगरपालिका म्हणून तिचं नाव होतं. कायदेशीर पद्धतीनं कामकाज करणं, जास्तीत जास्त लोकांना सुविधा पुरवणं. आज नेमकी परिस्थिती आपण सगळेजण बघतोय. या नगरपालिकेचे उमेदवार निवडताना अतिशय चांगले उमेदवार जे आपल्या लोकांच्या समस्या जाणून घेतील, अडीअडचणीला धावून येतील अशा प्रकारचे उमेदवार आपण दिले. उलट विरोधकांकडे बघितलं, अनेक ठिकाणी जबरदस्तीनं उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. कुणाचा मार्केट यार्डात व्यवसाय आहे, कुणाचा गुटख्याचा धंदा आहे, कुणाचा मटक्याचा धंदा आहे, नाही तुम्हाला उभं राहावंच लागतंय.
आणि जबरदस्तीनं ज्यावेळेस नाईलाज म्हणून उमेदवार उभा राहतात त्यांनाही माहित असतं, चला आता आपल्याला दडपण आहे, काय व्हायचंय ते होऊ द्या, उभा राहावं तर लागतंय. ही अशी परिस्थिती आज आपण या ठिकाणी बघतोय. गेल्या अनेक वर्ष माझ्या माहितीप्रमाणेच 1974 सालापासून या नगरपालिकेमध्ये कैलासवासी बारबोले अण्णांनी सुरुवात केलेली, आज तगायत कुणी ना कुणी घरातलं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतंय. मला या ठिकाणी उघडपणानं सांगायचंय, इतक्या वर्षाच्या काळामध्ये मी 2 वेळा नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं. काम कसं करायचं असतं हे सगळं चांगलं आम्हाला माहिती आहे. एक माणसानी बोट दाखवावं की काम करत असताना या माणसांनी आमचा 1 रुपया घेतलेला आहे. अहो, त्या नगराध्यक्षाच्या केबिन मधला चहा पाण्याचा खर्च सुद्धा आम्ही स्वतःच्या खिशातनं केलेला आहे. माझा जो नगरपालिकेचा अध्यक्षपदाचा भत्ता यायचा, दरवर्षी एक त्या भत्त्यातनं जे काही प्रवास खर्चातनं पैसे यायचे गरीब विद्यार्थ्याला ते आपण द्यायचो. एका विद्यार्थ्याचं त्याच्यात शिक्षण व्हायचं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण काम केलेलं आहे. आज गुंडगिरी, दहशत खऱ्या अर्थानं या ज्या काही ओळीनं 1, 2, 3 नगर निवडणुका आता ही तिसरी सुरू झालेली आहे. आमचं कुणाचं बांधाचं भांडण नाही, ती पक्ष हे ते सगळं बाजूला ठेवू आपण, पण ही जी प्रवृत्ती या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये वाढायला लागलेली आहे, मी म्हणाल तेच खरं. आजच एक उदाहरण सांगतो. मार्केट कमिटीतनं काहीतरी ते एक सदस्य बिनविरोध काहीतरी झाला म्हणून वाजत गाजत या लागलेले होते. नेमकी त्यांची माझी भगवंताच्या मंदिरात भेट झाली सकाळी. मी चौकशी केली, काय व्यापारी खाली बघून हसत होते, नाही भाऊ आम्हाला यावं लागतंय, त्याला काही इलाज नाही म्हणले. ही अशी सगळी दहशत. मध्यंतरी अनेक अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. मी आज आपला अधिक वेळ घेत नाही. ओमदादा सोपल साहेब बोलणार आहेत. मला या ठिकाणी एकच विनंती करायची, आपले जे काही नगरपालिकेचे प्रश्न आहेत, अनेक वर्षाचा चांगला अनुभव आहे, त्यावेळेस घरचा प्रपंच सुद्धा एवढा मन लावून आम्ही केला नाही, पण नगरपालिकेमध्ये आपण तिथं आहे म्हणल्यावर त्याच्याही पुढे जाऊन वेळ देऊन आपण लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. गुंठेवारी करताना, एने प्लॉट करताना कुठं पैसे नेऊन द्यावे लागतात तर इकडं अधिकारी सही करतो, हे सगळं बार्शीकर जनता जाणते. आणि ह्या अशा प्रवृत्तीमुळं शहराचा विकास निश्चितपणानं थांबलेला आहे. बाहेरचे कोणी मोठे उद्योजक या ठिकाणी यायला तयार नाही. जर उद्योजक आले तर तरुण पोरांच्या हाताला काम मिळणार आहे. पण ही परिस्थिती ह्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व तरुण वर्ग असतील, महिला वर्ग, पाण्याच्या बाबतीत अनेक लोकांनी आपण या ठिकाणी आता नागेश अण्णांनाही खुलासा केला. ह्या सगळ्या गोष्टींची उकल व्हायची असेल तर महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे, नगरसेवक पदाचे सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्याल अशी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपली मशाल खून आहे, 3 वेळा फक्त काहीही बघायचं नाही, जिथं मशाल दिसल तेवढी 3 वेळा चिन्ह दाबायची. नाव नाही, गाव नाही, काय बघायचं नाही. ते बघत बसलं की माणसं जर कन्फ्यूज होतात, त्याच्यामुळं मशाल दिसल तिथली 3 बटणं दाबा आणि प्रचंड मतानं या ठिकाणी आम्हा सर्वांना विजयी करावं अशी एक विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.